येते. आणि जे पतित आहेत त्यांना तारणं, त्यांचा उद्धार करणं हे तुमचं काम आहे, हे तुम्ही करायला पाहिजे. आम्ही आमचं चुकू देत नाही आणि तुमच्याकडून सुद्धा होईल तेवढं घडावं, हे तिसऱ्या चरणात सांग.
आम्ही तो आपुले केले.
आम्ही तो आपुले केले से जतन. तुकोबाराय म्हणतात आम्ही आमचं जे उचित आहे ते आम्ही जतन केलेलं आहे, आम्ही आमचं पाळलेलं आहे, आम्ही दोष केलेले आहेत आणि तुमच्याकडून सुद्धा होईल तेवढं तुमचं उचित तुमच्याकडून घडलं पाहिजे, तुम्ही केलं पाहिजे. देवाने म्हटलं असेल कदाचित की का हो महाराज, आम्ही काय आमच्या उचितानुसार वागत नाही काय? आम्ही काय कोणाचा उद्धार केला नाही काय? आम्ही पुतणीचा उद्धार केला, आम्ही अमक्याचा त्या गजेंद्राचा उद्धार केला, अमक्याचा उद्धार केला, तमक्याचा उद्धार केला, असं काही सांगितले. बघा तुम्ही पुराण काय सांगतात पुराण. वा संताधिकाचे नियमाने सायुज्य सौरस दिला पुतणे जी विषाची स्तन पाणी मारू आली, अशी पापी असणारी एवढी पुतना, पण तिचा सुद्धा आम्ही काय केला? उद्धार केला, तिला सायुज्य मुक्ती दिली. आम्ही काय उद्धार करत नाही असं थोडाच आहे. तुकाराम महाराज म्हणतात वा रे वा देवा, ते तेवढेच तुमचे उदाहरण दोन चार ती पुराणातले. आता सांप्रत कलियुगामध्ये कोणत्या पाप्याचा उद्धार केलाय तुम्ही? सांगा एखादं नाव मला.
आम्ही पापीच आहे ना, दुसऱ्याचा कशाला, आम्ही तुमच्या समोर आहे ना, करा आमचा उद्धार आणि करा तुमचं नाव खरं. पतित पावन हे जे तुमचं नाव आहे, आमचा उद्धार करून तुमचं नाव काय करा, साच अशा प्रकारचं करा. असं तुकोबाराय म्हणतात. आम्ही तू आपुले केले जतन, घडो तुम्हा कोण घडेल ते. आणि मग थोडस तुकोबाराय थोडस या पहिल्या तीन चरणामध्ये थोडासा असा उंच स्वरामध्ये भांडणाच्या भाषेमध्ये बोलत होते आणि मग शेवटच्या चरणामध्ये थोडस नरम होऊन मग देवाची स्तुती करू लागलेले शेवटच्या चरणात.
तुका
तुका म्हणे विठो पंढरीच्या राया, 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 तुका म्हणे विठो पंढरीच्या राया.
विठोबा रखुमाई.
तुका म्हणे विठो पंढरीच्या राया, कासया हा धडा मोडो देशी. तुकोबाला म्हणतात की हे पांडुरंगा, हे पंढरीच्या राया, हे विठोबा, तू देव आहेस, आम्ही पापी आहोत, पातकी आहोत आणि तुला शरण आलेलो आहोत. आणि मग पाप करणं आणि पापी होणं आणि तुला शरण आल्यानंतर त्यांचा उद्धार करून तू पतित पावन अशा प्रकारचं तुझं नाम अशा प्रकारचं राखणं, हा पहिल्यापासून अशा प्रकारचा हा धडा चालत आलेला आहे. मग आताच तू माझ्या बाबतीतच तू तो नियम का मोडतोस? तर तो नियम तू मोडू देऊ नकोस. तुका म्हणे विठो पंढरीच्या राया, कासया हा धडा मोडू देशी. आचरावे दोष हे आम्हा उचित, तारावे पतित तुमची ते. झालेली सेवा भगवान पंढरीनाथाच्या चरणी, ज्ञानोबारायांच्या चरणी, पूजनीय श्री गुरूंच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम देऊया. तरी न्यूनते कुरते अधिकते सरते करुणी घ्यावे तुमते विनवित श्री ज्ञानेश्वर
माऊली.
विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले पुढे वेडे वाकुळे, नाही विचारिला देवा. तुका म्हणे ज्ञानेश्वरा.